गिफ्ट द्यायचं असेल तर सतीश दादाला देणार.
कार्यक्रम पुढील पाच मिनिटांमध्ये सुरू होत आहे.
मग मी रिटर्न गिफ्ट पण नक्की पाठवेन तिच्याकडे.
आला इन मतलब कारण मी आता काहीतरी बोलायचे आणि नंतर अरे इच्छा.
नमस्कार, मी मेधावी गोडके. मटा मनोरंजन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि माझ्यासोबत कोण आहे कोण आहे सुंदर अभिनेत्री Rupali Bhosale.
Thank you, thank you, thank you.
खूप सुंदर दिसतेस. काय सांगशील लुकिंग?
आम्हाला लपंडावच्या सिरियलला टीमला व्हाईट आणि सिल्वर अशी थीम दिली. तुम्हाला माहिती आहे स्टार प्रवाह प्रत्येक वेळी काहीतरी कलर कॉर्डिनेशन, कलर थीम घेऊन येतं. सो त्याच पद्धतीने व्हाईट आणि सिल्वर अशी आमच्यासाठी थीम होती. सो वन स्टॉप डेस्टिनेशन असतं माझ्यासाठी. मला इव्हेंट कळला, मला कलर्स कळले किंवा काय करायचंय थीम वाईज कराय कळाय- कळलं की मग ना माझे माझे सुरू सुरू होतात फोन्स. सो माझ्यासाठी सर्वायवल कॉर्नर म्हणल्यावरती मग शीतल सूर्यवंशी मला आठवते जिजाची. सो तिने वस्त्र वेड्स मधनं हा आउटफिट तयार केलेला आहे. त्यानंतर ही जी गोंडस मुलगी आहे, कारण हा व्हाईट ड्रेस असल्यामुळे ही सायली आहे. अं, हिचं नाव कायम लक्षात राहील कारण अं, सायली नावाची माझी खूप छान मैत्रीण आहे सायली संजीव, त्यामुळे हिचं नाव माझं ठळक लक्षात राहणार आहे. आणि ही ही एक आहे ना, ही कोणासारखी दिसते मला सांग. ये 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 ही पुण्यावर आले ना दोघी. हिचा उपवास आहे बिचारीचा, नवरात्रीच्या नऊ दिवसांचा उपवास आहे, चप्पल विना आलेली आहे. ही कोणासारखी दिसते सांग. गार्गीताई सॉरी, पण अं, ही तुझी जुळी बहीण आहे हो की नाही? सो हिने हे हेअर्स केले, हेअर केलेले, दोघींनी मिळून केलेले. अं, सायलीने मेकअप केलेला आहे आणि वस्त्र वेड्स कडनं हा आउटफिट आलाय. ज्वेलरी म्हणशील तर जिजाची, म्हणजेच आपल्या अं, साई अं, शीतल सूर्यवंशी, तिच्याकडनं ही ज्वेलरी आलेली आहे. सो खूप छान वाटतंय. एक असा वेगळा कलर, व्हाईट कलर मध्ये झाला नव्हता रेड कार्पेटवर. सो या
रेड कार्पेट नेहमीच तू गाजवतच असतेस, नेहमी वेगवेगळ्या फॅशन असतंच, पण तुझं असं काय मंत्र काय बरं फॅशन?
काही मंत्र नाही आहे अगं. आता ना या संपूर्ण टीमला एक अंदाज आलेला आहे की अं, प्रत्येक आता जसं सायली आहे, तू सायलीला विचार, म्हणजे she'll be the right person to answer this question की अं, तिचं असं म्हणणं आहे की प्रत्येक रेड कार्पेटला मी काहीतरी वेगळं देत असते, काहीतरी करत असते. सो ह्या रेड कार्पेटच्या वेळेला किंवा प्रत्येक वेळेला का कसं काय सुचतं? सो तू सांग, तुला तू काम करून कसं वाटतं?
म्हणजे असं वेगळंच कसं काय, नेहमी वेगळी दिसते.
बेसिकली टीम वर्क आहे, सगळ्याच गोष्टी एकत्र येतात. आउटफिट असेल, त्यांचा एक्सपिरियन्स असतो, सो त्यांचं एक विजन असतं किंवा त्यांना माहिती असतं what look nice on her. We know what is trending season wise. So सगळं असं हेअर, ज्वेलरी, मेकअप सगळी टीम एकत्र मिळून डिस्कस करते, प्लॅन करते and we try to come up with something new every time.
Dhinchak दिवाळीला तू आलेली आहेस, सकाळी निघताना काय बरं डोक्यात होतं की बाबा असं करायचं तसं करायचं? काय
छान दिसायचं, मस्त. आपली नवीन मालिका आलेली आहे पंधरा सप्टेंबर पासनं आणि प्लस बंपर टीआरपी मिळालेला आहे, नंबर वन आफ्टरनून स्लॉट मध्ये ती आहे. सो एक वेगळाच आनंद आहे. सो असं काही असं ठरवून असं काही प्लॅन करून नाही, मस्त मज्जा करायची, ढिंच्याक मज्जा करायची.
नेहमीसारखी सुंदर दिसतेस. दिवाळी म्हटल्यावर सगळ्यात पहिलं काय आठवतं?
रांगोळी, फट फटाके नाहीच आठवत मला, रांगोळी, दिवे, कंदील हे सगळं आठवतं मला.
ओके, लहानपणीची दिवाळी आणि आत्ताची दिवाळी यामध्ये तुला काही फरक जाणवतोय का? बाबा माझ्या वेळेस हे खूप सुंदर होतं पण हे आत्ता मिस होतं.
नाही, असं काहीच नाही, कारण घरात त्याच पद्धतीची दिवाळी साजरी होते, त्याच्यामुळे असं काही वेगळं नाही वाटत मला की अरे तेव्हा असं होतं आत्ता असं आहे, असं नाही वाटत.
तरी पण एक आठवण असते ना की लहानपणीची आठवण होती, मला हे सरप्राईज मिळालं, हे गिफ्ट मिळालं.
मी खरं सांगू का, दिवाळीत दिवाळी म्हण किंवा गणपती म्हण किंवा बाकी इतर वेळी ना मी नाही घेत कपडे वगैरे. त्यावेळेला मी आई बाबा संकेतसाठी शॉपिंग करते, कारण लगेचच माझा बर्थडे येतो ट्वेंटी नाईन डिसेंबरला. सो मग मला जे काही घ्यायचं असेल ते मी सगळं त्यावेळेला लिस्ट अशी टिकमार्क करते.
ओके, सेटवर काय अशी स्पेशल दिवाळी असते का किंवा असं काहीतरी फसले का? हो हो.
आता माहित नाही या वर्षी, कारण आता जस्ट पंधरा सप्टेंबरला सुरू झाली सिरियल, सो आता बघूयात.
सर्व कलाकारांना नम्र विनंती, सर्व कलाकारांना नम्र विनंती, कृपया पुढील पाच मिनिटांमध्ये तुम्ही सगळ्यांनी ऑडिटोरियम मध्ये यावं.
युजली सुट्टी असते, तर जर नसेल तर करू एकत्र, ऍटलीस्ट फराळ तरी करू.
कार्यक्रम सुरू होत आहे.
दिवाळी म्हटलं की गिफ्ट हा मुद्दा आलाच.
सगळ्या कलाकारांना, पत्रकार मैत्रिणींना, मित्रांना नम्र विनंती, कार्यक्रम सुरू होत आहे.
कोणा कोणी स्पेशल असं तुला गिफ्ट दिलंय का किंवा तू दिलंयस का, किंवा यंदा ह्या या व्यक्तीकडून मला गिफ्ट पाहिजे?
कृपया सगळ्यांनी लवकरात लवकर ऑडिटोरियम मध्ये यावं.
यंदा मटाकडनं मला स्पेशल गिफ्ट हवंय आणि मटा मला स्पेशल गिफ्ट पाठवणार दिवाळीचं मटा.
काय हवंय सांग.
आता ते मी कसं सांगणार ना, तुम्ही मला गिफ्ट पाठवणार, सरप्राईज म्हणालात ना, मग सरप्राईज गिफ्ट पाठव.
बरं चल, मटाकडून देऊस, पण कोणत्या कलाकाराकडून हवाय का काही किंवा तुला द्यायचं इच्छा आहे?
कलाकाराकडनं नाही, असं काही नाही, असं असं काही असं काही ठरवलं नाही.
सगळ्या कलाकारांना नम्र विनंती, सगळ्यांनी कृपया ऑडिटोरियम कडे
पण हा प्रश्न छान आहे, पण अजून काही ठरवलं नाही.
फराळ येतो का बनवता?
यावं. कार्यक्रम पुढील पाच मिनिटांमध्ये सुरू होत आहे.
गिफ्ट द्यायचं असेल तर सतीश दादाला देणार.
सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींना नम्र विनंती, कार्यक्रम सुरू होत आहे पुढील पाच मिनिटात.
तिने तिने मला विचारलं की कोणत्या कलाकाराला दिवाळीचं गिफ्ट द्यायचंय का, तर मी सतीश सरांना हे प्रॉमिस करते दिवाळीचं गिफ्ट म्हणून की टू पॉईंट सेव्हन चा टीआरपी आलाय, सो हे प्रॉमिस असेल, दिवाळीचं गिफ्ट असेल की we will cross three, this will be the gift.
मग मी रिटर्न गिफ्ट पण नक्की पाठवेन तिच्याकडे.
काय पाठवणार ते पण
ते मी सांगेन, सरप्राईज आहे.
ते
ओके ठीक आहे, thank you. So यंदा काय स्पेशल आहे दिवाळीचं?
यंदा यंदा भोसले कुटुंबियांकडे काहीतरी एक स्पेशल गोष्ट घडतीये आमच्या आयुष्यात. सो डेफिनेटली ऑक्टोबरमध्ये दिवाळी आहे, तर नोव्हेंबरमध्ये ती गोष्ट घडतीये. सो I am waiting. ती एकदा गोष्ट घडून घडली की मग मी नक्की सांगेन.
दिवाळीत आपण फराळही बनवतो, तुझा स्पेशल फराळाचा पदार्थ कोणता आहे?
चकली, हो हो ऑफकोर्स, अनारसे बनवता येतात, त्याच्यानंतर शंकरपाळ्या आहेत, चिवडा आहे, असे वेगवेगळे.
बरं, पण ते पदार्थ आहेत ना काही गोड असतात, तर खातेस का का डाएटवर असते?
नाही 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 दिवाळी, गणपती म्हणजे आपले जे जे आला इन सो आपले जे जे सण आहेत ते सगळे त्या पद्धतीने साजरे करायचे आणि जे जे पदार्थ असतात ते व्यवस्थित खायचे, का आई त्याच्यामध्ये त्रास करून नाही घ्यायचे.
अच्छा, शेवटचा प्रश्न. तू खूप सुंदर भूमिका करते, आतापर्यंत छान छान भूमिका प्रेक्षकांपर्यंत येतातच आहेत, पण एक दिवाळी निमित्त असं वाटतंय का की ही एक भूमिका आली तर खूप छान वाटेल?
ती आली आहे वाटेला, अं, लपंडाव मधनं सरकारांची भूमिका. सो ती त्या पद्धतीने अं, करायची आहे साकार आणि लोकांनी असं म्हटलं पाहिजे की यार हे मला मिळायला हवं होतं, मला करायला आवडलं असतं.
कमाल. पण ही आता आली आहे, पण अजून कोणती आहे किंवा ही अजून आली पाहिजे?
नाही, असं काही लिस्टेड अशा काही गोष्टी आता मी ठरवून ठेवत नाहीये, अं, कारण मी आता काहीतरी बोलायचे आणि नंतर अरे चा ये हो गया असं नको व्हायला. सो मॅनिफेस्टेशन चालू आहे.
मॅनिफेस्टेशन वर तुझा फार प्रचंड भरोसा आहे, ठीक आहे. सो त्यामुळे मला असं विचारायचं आहे की आतापर्यंत हे मॅनिफेस्ट केलं होतं आणि ते पूर्ण झालंय, असं कोणता किस्सा?
हॅलो, सगळ्या कलाकारांना आणि पत्रकार मित्रमैत्रिणींना
घराचं स्वप्न
येस, हो, राईट.
नम्र विनंती, आपला कार्यक्रम सुरू होत आहे, कृपया सगळ्यांनी आयोजक स्थानापन्न व्हावे.
सगळ्यात मोठं स्वप्न. त्याच्यानंतर अजून एक, अ, आता जी मी तुला सांगितली की ती नोव्हेंबरमध्ये तुला कळेल.
सगळ्या कलाकारांना मित्रमैत्रिणींना विनंती, कार्यक्रम सुरू होत आहे, थोडीफार मिनिटांमध्ये.
मटाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना रुपाली भोसलेकडून दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.